मुंबई क्रिकेट संघटनेच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांची बिनविरोध निवड झाली असली तरी विविध पदांसाठी आज निवडणूक होणार आहे. या निवडणुकीमध्ये अनेक राजकीय नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्यामुळे मतदार नेमके कुणाला संधी देणार याकडे लक्ष असणार आहे. एमसीएच्या अकरा पदांसाठी वीस उमेदवार रिंगणामध्ये आहेत. उपाध्यक्ष आणि सचिव पदासाठीची लढत चुरशीची मानली जाते. उपाध्यक्ष पदासाठी जितेंद्र आव्हाड विरुद्ध नवीन शेट्टी सामना होणार आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मिलिंद नार्वेकर यंदा कार्यकारी परिषदेतील सदस्यत्वासाठी उत्सुक आहेत. त्यामुळे एमसीएवर नेमकी कुणाला संधी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तीन ते पाच या वेळेमध्ये आणि तीन ते सहा यामध्ये आपल्या सगळ्यांना मतदान करायचं आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे आपले नवनिर्वाचित अध्यक्ष अजिंक्य नाईक सुद्धा माझ्याबरोबर आहेत. माननीय शरद पवार साहेब आणि आशिष शेलार पॅनेल म्हणून ही निवडणूक आपण एकत्रितपणे लढतोय. आपलं मतदान हे मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या उद्याच्या भवितव्यासाठी उपयोगी पडणार आहे आणि पवार शेलार पॅनल बरोबर उभं राहणं आणि या टीमला आशीर्वाद देणं याबद्दल आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो.
Zee twenty-four Taas.